सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव तालुक्यात एक धक्कादायक व माणुसकीला काळीमा फासणारी घटना गेल्या वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समोर आली होती. एका अज्ञात चिमुकल्याचा मृतदेह हा गाठोड्यात बांधलेल्या अवस्थेत तालुक्यातील चासनळी शिवारातील गोदावरी नदीपात्रात आढळून आला होता. सदर चिमुकल्याची ओळख पटली असून आज सदर चिमुकल्याचा मृतदेह त्याच्या वडिलांच्या ताब्यात देण्यात आला आहे. याबाबत स-, सदरचे सविस्तर वृत्त असे की दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पाणीपात्रात एका अज्ञात चिमुकल्याचा मृतदेह पांढऱ्या रंगाच्या एका गाठोड्यात मिळून आला होता. यामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली होती. सदर मृतदेहाचा पंचनामा कोपरगाव तालुका पोलिसांनी करून तो मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला होता. सदर चिमुकल्याची ओळख पटवणे, त्याचा मृत्यू कसा झाला तसेच त्याच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचं काम पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलिसांकडून युद्ध पातळीवर सुरू असताना आज चार दिवसांनंतर सदर चिमुकल्याची ओळख पटली असून त्याच्या नातेवाईकांचा शोध लागला आहे. कार्तिक ज्ञानेश्वर बदादे वय वर्ष चार असं मयत चिमुकल्याचं नाव असून तो साकुरे मीक तालुका निफाड जिल्हा नाशिक येथील तो रहिवासी असल्याची माहिती त्याचे वडील ज्ञानेश्वर बदादे यांनी दिली आहे. मयत कार्तिक हा बालवाडीत होता व तो हुशार होता व मयत कार्तिक हा गेल्या दोन महिन्यांपासून त्याच्या आईसोबत राहत असल्याची माहिती त्याच्या वडिलांनी दिली आहे. मयत कार्तिकचा मृतदेह त्याच्या वडिलांच्या ताब्यात देण्यात आला आहे. यातील संशयित आरोपी जवळपास निश्चितच झाला असून त्या आरोपीचा शोध घेऊन लवकरच त्यांना ताब्यात घेण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी दिली आहे. दरम्यान मयत कार्तिकचा घातपात झाला असल्याचा प्राथमिक अंदाज होता. आज त्याची ओळख पटली असून मयत कार्तिकच्या वडिलांच्या सांगण्यावरून कार्तिक हा गेल्या दोन महिन्यांपासून माझ्याकडे नसून तो त्याच्या आईसोबत राहत असल्याचं सांगितल्याने कार्तिकच्या मृत्यूच्या संशयाची सुई त्याच्या आईभोवती फिरत आहे. कार्तिकचा खून करण्यात आला का, तो कोणी व कशासाठी केला, यात कोण कोण सामील आहे, या सर्व गोष्टी मात्र पोलिसांच्या पूर्ण तपासाअंती स्पष्ट होणार आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा. एच एम राजपाल घेऊन आले आहे दिवाळी धमाका ऑफर. या दिवाळीला तुमच्या शॉपिंगला बनवा खास. प्रत्येक खरेदीवर मिळवा आकर्षक भेटवस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता H M Rajpal, Yeola road, Kopargaon.